जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, बातमी आहे pm kisan Samman Nidhi योजनेच्या विसाव्या हप्त्याबद्दल. आता विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे आणि मित्रांनो या संदर्भात ऑफिशियली अपडेटसुद्धा आलेले आहेत. तुम्ही म्हणता तू वेडा झाला आहेस का, तू पागल झाला आहेस का, तू काही सांगतायस. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, तुम्हाला सर्व गोष्ट पटणार आहेत की विसावा हप्ता आपल्याला का मिळणार आहे, कधी मिळणार आहे व कशा प्रकारे आपल्याला कामे करावी लागणार आहेत. तर सर्व प्रकारची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा. तुम्हाला आपल्या अशाच चॅनलचे मोठे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळत राहतात मित्रांनो. चला तर आपण पाहूया, एक आर्टिकल जाहीर झालेला आहे मित्रांनो. त्या आर्टिकलद्वारे आपण ही माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला सर्वांना माहीत असेल मित्रांनो आणि काही लोकांना माहीतसुद्धा नसेल की बिहारमध्ये मित्रांनो निवडणुका चालू आहेत आणि या निवडणुकांच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात प्रचार होत आहे आणि मोठ्या संख्येनं बी जे पीचे प्रवक्ते या ठिकाणी जाऊन भाषण देत आहेत. यामध्ये पी एम नरेंद्र मोदीसुद्धा या ठिकाणी भाषण दिलेलं आहे आणि बिहारच्या धर्तीवरून मित्रांनो घोषणा करण्यात आलेली आहे की pm kisan Samman निधीचा जो विसावा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. कारण की स्वतः प-, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मित्रांनो यांनी बिहारच्या भूमीवरून ही घोषणा केलेली आहे. बिहारमध्ये निवडणुका आहेत आणि या निवडणुकाच्या प्रचारामध्ये स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की प्रधानमंत्री सन्मान निधीचा विसावा हप्तासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्यात येणार आहे आणि या संदर्भात त्यांना काही गाईडलाईन देण्यात आलेली आहेत. पी एम मोदी यांनी स्पष्टता सांगितलेलं आहे, ई के वाय सी पूर्ण करून घ्या, बँकेची माहिती अचूक द्या, आधार क्रमांकाशी संपुष्टी करून त्रुटी करा, पात्रतेशी संबंधित इतर कारणे करून घ्या. म्हणजे दोन हजार एकोणीस पूर्वीची फेरफार नोंदणी, लँड सीडिंग सारखे प्रोसेस असेल मित्रांनो, या सर्व गोष्टी करून घेण्याचे प्रधानमंत्री मोदी यांनी मोठ्या प्रमाणात आश्वासन दिलं आहे. आणि बिहारच्या जनतेला निवडणुकीच्या अगोदर हा pm kisan संबंधीचा हप्ता मिळणार आहे मित्रांनो. आणि बिहारच्या जनतेला मिळणार आहे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला, म्हणजे संपूर्ण देशाला आपल्याला pm kisan Samman निधीचा हप्त्याचा लाभ होणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता का की विसावा हप्ता एक मे पर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही ई के वाय सी व बँक खात्यांची माहिती करून घ्या. तर मित्रांनो लवकर मिळाला तरी आपला फायदा आहे आणि नाही मिळाला तर आपलं काही जात नाही मित्रांनो. म्हणून तुम्हाला सांगतो की लवकरात लवकर तुमची ई के वाय सी आणि काही कामे असतील ते करून घ्या, कारण की मिळाला तर आपलाच फायदा आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.